नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं BB Decoderवरती. तर मित्रांनो, Bigg Boss Marathi season 5चा पहिला कॅप्टन आपल्याला मिळालेला आहे आणि पहिला कॅप्टन कोण झालंय हेच या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओच्या सुरुवातीला एक छोटंसं आव्हान आहे की तुम्ही जर अजून या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा, कारण अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्स आपण फक्त BB Decoderवरतीच आणत असतो. तर मित्रांनो, त्या ठिकाणी रेल्वे बुगीचा टास्क होता. मी मागच्या व्हिडिओमध्ये तो टास्क पूर्ण एक्सप्लेन केलेला आहे, जर तुम्ही तो नसेल पाहिला तर जाऊन पाहू शकता. तर आता या व्हिडिओमध्ये कॅप्टन कोण झालंय हे सांगतोय. तर मित्रांनो, त्या ठिकाणी कॅप्टन झालेल्या सदस्याचं नाव आहे कोकण हर्टेड गर्ल म्हणजेच ankita prabhu valavalkar. ही Bigg Boss Marathi season 5ची पहिली कॅप्टन झालेली आहे आणि तिला त्या ठिकाणी एक स्पेशल पॉवर देखील मिळालेली आहे. तिला पुढच्या आठवड्यासाठी इम्युनिटी देखील मिळालेली आहे. तर मित्रांनो, हीच ती होती अपडेट. या व्यतिरिक्त अजून कोणाला तुम्हाला कॅप्टन होताना पाहायचं होतं कमेंटमध्ये सांगा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्स गॉसिपसाठी फक्त सबस्क्राईब करा बिग बॉस डिकोडरला. मी भेटतो तुम्हाला अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्ससह, तोपर्यंत धन्यवाद.